जय हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 9 ऑगस्ट 2025 वार शनिवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या श्रावण मासातील पौर्णिमा तिथी आलेली आहे. श्रावणी पौर्णिमेला आपण नारळी पौर्णिमा असे म्हणतो आणि हा दिवस आपण रक्षाबंधनाचा दिवस म्हणून साजरा करतो. वर्षभरात येणाऱ्या 12 पौर्णिमांपैकी काही पौर्णिमा ह्या अत्यंत प्रभावी मानल्या जातात. त्यापैकीच नारळी पौर्णिमा ही सकारात्मकता आणण्यासाठी, आर्थिक चणचण दूर करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या आयुष्यात पैशांचा ओघ वाढवण्यासाठी बघा नारळी पौर्णिमा ही अत्यंत प्रभावी पौर्णिमा मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पौर्णिमेला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या जरी दिवसभर काही जमलं नाही, कारण उद्या रक्षाबंधन आहे, आपण सगळ्याच बायका आपल्या भावांना राखी बांधणार आहोत, दिवसभर आपण रक्षाबंधन साजरं करणार आहोत. त्यामुळे जरी इतर गोष्टी करायला वेळ मिळाला नाही, खूप काही करण्याची इच्छा असूनही काही करता आलं नाही तरी चालेल, पण उद्या पौर्णिमेला हा मिठाचा एक दिवा तुम्ही जर तुमच्या घरात लावला आणि त्याच्यासोबत हा एक उपाय केला, लक्षात ठेवा संपूर्ण पौर्णिमेचं फळ मिळेल, इच्छित मनोकामना पूर्ण होईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल, पैशांची आर्थिक अडचण दूर होईल, चहूबाजूने पैसा येईल, सकारात्मकता वाढत जाईल, घरामध्ये असणारे क्लेश कलह दूर होतील. कुणीतरी बाधा करतंय, नजरबाधा करतंय, जादूटोणा करतोय, कुणीतरी तांत्रिक बाधा करतोय, ह्या सगळ्या गोष्टीतून तुमची मुक्तता होईल. हा उपाय आपल्याला उद्या पौर्णिमेला सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात करता येणार आहे. मग मी तुम्हाला आता एक मिठाचा दिवा सांगणार आहे. हा दिवा उद्याच्या दिवशी तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. उपाय सांगण्या अगोदर सांगते की मीठ हे माता लक्ष्मीशी संबंधित आहे. मीठ हे माता लक्ष्मीचं अत्यंत प्रिय असं आहे, म्हणजे मीठ समुद्रातून येतं आणि माता लक्ष्मीचा उगमसुद्धा समुद्रातून झालेला आहे. त्यामुळे मिठाला माता लक्ष्मीचं माहेरघर असंही म्हटलं जातं. त्यामुळे मिठाने आपण कर्जमुक्ती करू शकतो, मिठाने आपण श्रीमंती आणू शकतो, मिठाने आपण पैशांच्या आर्थिक चणचणी ज्या आहेत ना त्या दूर करू शकतो. म्हणून पौर्णिमेला मिठाचा उपाय हा विशेष प्रभावी मानला जातो, जो लक्ष्मीला प्रसन्न करणारा असतो. आता काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर एक छान प्लेट आपल्याला घ्यायची आहे, छान एक ताट घ्यायचं.
आपल्याकडे जसं कुठलंही ताट असेल ते ताट, त्या ताटामध्ये आपल्याला एक हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. समजा हे ताट घेतलेलं आहे, इथे 2 रेषा, छान स्वस्तिक, बाजूला पुन्हा 2 रेषा आणि 4 टिंब. छान प्लेटमध्ये स्वस्तिक काढून झाल्यानंतर तुम्हाला त्या प्लेटमध्ये एक मातीचं भांडं ठेवायचं आहे. कुठलंही ठेवा पण ते मातीचं. नाहीच भेटलं घरामध्ये कुठल्याही धातूचं असेल, काच सोडून ते भांडं ठेवलं तरीही चालेल. बघा प्लेटमध्ये स्वस्तिक, स्वस्तिकाच्या वरती हे भांडं, त्या भांड्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे मुठभर खड्यांचं मीठ. मुठभर पूर्ण भांडं भरून तुम्हाला मीठ घालायचं आहे. समजा खड्यांचं मीठ नसेल, बारीक वाटलेलं मीठ असेल, अगदी ते मीठ घातलं तरीही चालेल. आता यावरती, या मिठाच्या वरती तुम्हाला एक मातीची पंटी ठेवायची आहे. जी मातीची पंटी तुम्ही त्याच्यावरती ठेवणार आहात, लक्षात ठेवा, ती मातीची पंटी पूर्ण हळदीने मिक्स करायची आहे. म्हणजे एका वाटीत हळद घ्यायची, हळदीत थोडं पाणी घालायचं, हळदीचं पाणी पूर्ण त्या मातीच्या पंटीला लावायचं आणि ही मातीची पंटी पूर्ण हळदीने करायची. आता ही थोडीशी सुकू द्यायची, एक 10-15 मिनटं सुकू द्यायची आणि मिठावर ही हळदीची पंती ठेवायची. आता या पंतीमध्ये आपल्याला घालायचे आहेत खडा मसाले. त्यामध्ये घालायचं आहे लवंग, 2 लवंग, 5 हिरव्या वेलच्या आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे तुम्हाला एक दालचिनीचा तुकडा. बरोबर हे 3 खडा मसाले घालायचे आहेत. 3 खडा मसाले घालून झाले की त्यावरती पुन्हा एक पंटी ठेवायची. जी पंती तुम्ही वरती ठेवणार आहात ती सुद्धा हळदीने मिक्स करायची. पूर्ण हळद लावायची, हळदीने पंती पिवळी करायची आणि त्या पंतीमध्ये तुम्हाला 1 किंवा अर्धा चमचा तूप घालायचं आहे. गाईचं जे शुद्ध तूप येतं हे अर्धा किंवा 1 चमचाभर घालायचं आहे आणि त्या तुपामध्ये एक वात लावायची आहे. छान एक फुलवात लावू शकता, लांब वात लावू शकता कुठली. आता तुम्हाला ही फुलवात प्रज्वलित करायची आहे, म्हणजे जी कुठली वात लावलेली आहे ती त्या वरच्या दिव्यात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. पुन्हा एकदा नीट ऐका, मोठं एक प्लेट घ्यायचं, एक हळदीचं स्वस्तिक काढायचं, त्यावरती एक मातीचं भांडं किंवा एक कुठले भांडं ठेवायचं, त्याच्यामध्ये मीठ घालायचं, त्यावरती हळदीची पंती ठेवायची, हळद लावलेली पंती ठेवायची, त्यात खडा मसाले जे सांगितलेले आहेत ते ठेवायचे आणि त्या पंतीत अजून एक पंती ठेवायची, ती सुद्धा हळदीने मिक्स करायची, त्यात तूप घालायचं आणि ही प्रज्वलित करायची. आता हा जो दिवा आहे, ही जी मोठी प्लेट आहे ज्यामध्ये एवढे दिवे ठेवलेले आहेत, हे सगळे तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर किंवा घराच्या उंबरठ्याच्या समोर, घराच्या उंबरठ्याच्या समोर, देवघराच्या समोर किंवा घराच्या उत्तर ईशान्य दिशेला तुम्हाला हे ठेवायचं आहे. आता दिवा प्रज्वलित झाला, दिवा प्रज्वलित झाला की तुम्हाला त्या प्रत्येक पंटीला गोल गोल मोठं प्लेट घेतलेलं आहे, त्याला हळदी कुंकवाची पूर्ण प्लेटभर बोटं, वरती जे भांडं ठेवलेलं आहे मिठाचं त्याला तुम्हाला हळदी कुंकवाची बोटं, त्याच्यावरती तुम्ही जे ठेवलेलं आहे त्याला सुद्धा हळदी कुंकवाची बोटं, असं जे काही आपण ठेवलेलं आहे पंट्या वगैरे त्या सगळ्याला हळदी कुंकवाची तुम्हाला बोटं लावायची आहेत. आणि तिथे बसून तुम्हाला 16 वेळा मोजून 16 वेळा माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे, नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते, 16 वेळा महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं आहे. आणि बरोबर तुम्हाला 1 ते 1.5 तास हा दिवा पेटता ठेवायचा आहे. दिवसभर नाही, फक्त 1 ते 1.5 तास. 1.5 तास पूर्ण झाला, तूप संपलं, दिवा विझला की ही वात एखाद्या झाडाखाली टाकून द्या. त्या दिव्याच्या खाली ठेवलेले छोट्या पंतीतले जे खडा मसाले आहेत, हे खडा मसाले नकारात्मकता दूर करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आहेत. त्यामुळे हे खडा मसाले जे आहेत ते एका लाल कापडामध्ये बांधून आपल्या घरातच ठेवा आणि त्या पंतीखाली ठेवलेलं जे मुठभर मीठ आहे, हे सुद्धा लक्ष्मीला प्रसन्न करणारं आणि घरातील नकारात्मकता दूर करणार आहे. त्यामुळे यातलं थोडंसं मीठ घरातल्या 4 कोपऱ्यांना घाला आणि बाकीचं जे मीठ आहे ते घराच्या बाहेर एखाद्या पाण्यामध्ये, एक बादलीभर पाणी घराच्या बाहेर ठेवायचं, त्या पाण्यामध्ये हे मीठ घालायचं आणि मिठाचं पाणी घराच्या बाहेर कुठेही झाडांना किंवा कुठेही बाहेर टाकून द्यायचं. याने घरातली नकारात्मकता जाईल, याने घरात सकारात्मकता येईल, अवलक्ष्मीचा नाश होईल आणि घरामध्ये नेहमीच लक्ष्मी प्रसन्न होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा. उद्याच्या दिवशी जी स्त्री हा उपाय करेल तिच्या घरामध्ये नेहमी सुख, सौख्य, समृद्धी, आनंद हे सगळं काही भरभरून येईल. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.